जय गुरुदेव. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका शब्दाबद्दल पाहणार आहोत जो की ऐकायला किंवा वाचायला खूप साधा आणि सोपा वाटेल, पण त्याच्यामागे एक परंपरा, एक गहन अर्थ असा आहे आणि तो शब्द आहे तो म्हणजे आपल्या नाथ संप्रदायातील एक अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा मानला जाणारा आदेश. आदेश याचा अर्थ आणि त्याचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा शब्द नाथ परंपरेतील साधना, तत्त्वज्ञान आणि भक्तीमध्ये किती केंद्रस्थानी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आदेश या शब्दाचा अर्थ आपण सुरुवातीला पाहूया. नाथ संप्रदायात साधक एकमेकांना अभिवादन करताना आदेश असा उच्चार करतात. याचा शाब्दिक अर्थ आहे आत्मा आणि परमात्मा हे एकच आहे किंवा मी व गुरु हे एकच आहोत अशी जाणीव असणं. आदेशमध्ये आ म्हणजे आत्मा, देव म्हणजे देव आणि श म्हणजे शरीर म्हणजेच शिव. आता आदेश हा फक्त शब्द नाही, तर तो भक्त आणि गुरु तसेच साधकांमधील एकात्मतेचा दुवा आहे. या अभिवादनात अहंकार नाही, फक्त आत्मज्ञानाचा स्वीकार आहे. नाथयोगी मानतात की प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर हा वास करतो. त्यामुळे आदेश म्हटल्यावर आपण समोरच्याला देव मानून त्याला प्रणाम करतो. हा शब्द साधकाला सदैव स्मरण करून देतो की मी ब्रह्म आहे, तू ब्रह्म आहेस. नाथ संप्रदायात गुरुचे स्थान सर्वोच्च आहे. आदेश म्हटल्याने गुरु शिष्य परंपरेची अखंड नाळ जिवंत राहते. गुरुच्या वचनाला आदेश मानणे म्हणजे त्याचे अनुसरण करणे. साधक ध्यान, योग, भजन किंवा यात्रेत एकमेकांना आदेश म्हणतात. यामुळे साधकात भक्ती, नम्रता आणि एकाग्रता निर्माण होते. एकंदर निष्कर्षाला जायचं म्हटलं तर नाथ संप्रदायातील आदेश हा शब्द आपल्याला शिकवतो की प्रत्येक जीव हा परमेश्वराचा अंश आहे. आपण सर्वजण हे एकच आहोत. म्हणूनच आदेश हे फक्त अभिवादन नसून तो आत्मज्ञान, भक्ती आणि गुरु शिष्य परंपरेचा एक आधारस्तंभ आहे. जर तुम्हाला नाथ संप्रदायातील या आदेश शब्दाबद्दलची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आदेश.